मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. हिट अँड रन प्रकरण पुणे मुंबईमध्ये गाजत असताना असाच काही प्रकार आता येवल्यात देखील घडला आहे. दिनांक 19 जून रोजी सायंकाळच्या सुमारास स्विफ्ट कारनं नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल या ठिकाणी 2 ते 3 मोटरसायकलला धडक देत पळ काढला. अधिक माहिती अशी की नाशिक छत्रपती संभाजीनगर काळामाथा या ठिकाणी स्विफ्ट कारनं दुचाकीवरील तिघांना उडवत पुढे पळ काढला. सदर कारने मोटरसायकलला धडक दिल्यानंतर कार चालक घटनास्थळाहून फरार झाला आहे. धडक इतकी जोरात होती की कारचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून तिघा अपघातग्रस्तांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. याबाबत आता पोलीस तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
किशोर भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.